So hey YouTube family, welcome back to my new vlog. तर चला, आज आपण जात आहोत एक Goregaon स्टेशनला आणि जाण्याचं कारण आज आहे असं, तिथे एक एक्झिबिशन आहे, तिथे आपल्याला व्हिजिट करायचं आहे. आपण अप्लाय केलं होतं. तर बाकी चला स्टेशनला जातो पटपट, खूप पहिलेच लेट झालो आहे. स्टेशनला गेल्यावर भेटतो आणि मित्र पण वाट पाहत आहेत, तर चला जाऊ लवकरात लवकर. फायनली मित्रांनो तिकीट वगैरे काढलं आपण, आता जाऊ ह्या बोरिवली फास्टला बसू. चला फायनली आपण एक तास लेट आहेत आधीच, लवकरात लवकर जावं लागेल आज. चला फायनली बसलो, आता जाऊ आपण अंधेरी, अंधेरीवर मग राम मंदिर स्टेशन, मग आपण भेटू आपल्या मित्रांना. जस्ट आता आलोय दादर. तुम्हाला लावतो मी गर्दी कशी असेल दादरला, एखाद्या वेळेस असली तर ठीक आहे, नाही तर मग गर्दी कमी असेल आज. गर्दी तर खूप वाटते आज. Back of the train. चलो भाई, अंधेरी आ गया अपना. चला आता उतरतो अंधेरीला आणि भेटतो तुम्हाला मित्रांजवळ गेल्यावर. पहिले अंधेरीवरून आपल्याला राम मंदिर स्टेशन जावं लागेल.
यांची धीमी लोकल आज रद्द करण्यात आलेली आहे.
चलो भाई जाते. बाकी अंधेरीचं स्टेशन, तिकीट घर. वाटतंय का मी मुंबईवाला एकदम प्रोफेशनल, बॅग पुढे घेऊन.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 से 10
स्टेशन तर मोठं आहे भाई पण.
डब्यांची धीमी लोकल आहे.
चला आली फायनली आपली लोकल बोरिवली स्लो. इथून फक्त काय 2 स्टेशन पुढे आपलं स्टेशन, जिथे आपल्याला जायचं आहे. तर चला गाडीत बसल्यावर भेटतो तुम्हाला. बाय आ गए हम. चला बाकी राम मंदिर गेल्यावर भेटतो तुम्हाला.
राम मंदिर.
चला फायनली आला आपण
Passengers, please alight carefully in queue.
Ram मंदिर. चला जाऊ, एक्झिट करू आणि मित्रांना फोन लावतो, कुठे काय तपास करतो, भेटू त्यांना.
फायनली मित्रांनो, जस्ट एंटर केलंय. हे मागे पाहू शकता तुम्ही, एंटर वगैरे केलंय एक्झिबिशन सेंटर. आता आपण एक्सप्लोअर करू. बाकी ID वगैरे घेतली. हा असं काही ते रजिस्ट्रेशनचा मॉल आहे, <laughs> रजिस्ट्रेशन स्टॉल आहे. चला ऋत्विया, आता कुठे जायचं?
हा, एंटर करू ना, चल ना, तुला आयडी भेटली.
हा घ्या बॅग घ्या आता तुम्ही, केव्हाची फिरवते मी बॅग. <laughs> चला आता एंटर वगैरे झालोय, आता मस्त एक्सप्लोअर करू. तर बाकी ID वगैरे भेटली, आता जाऊ आपण एक्सप्लोअर करायला. बाकी यांचं चालूच आहे अजून पण फोटोशूट. वेगवेगळे हे वाटतं एक्झिबिशन सेंटर. आम्ही तर इंडिव्हिज्युअल आलोय मुलं मुलं. बाकी खूप खूप सारे एक्झिबिशन सेंटर आहेत बघायसाठी. हे फायरवाले, आपण ड्रोनसाठी आलोय, पण आपण फायरवाला पण एक्सप्लोअर करू. चला आतमध्ये जातो, दाखवतो तुम्हाला काय मस्त. बाकी रजिस्ट्रेशन करून येऊ शकता, उद्या लास्ट डे. बाकी जायचं का? चला जाऊ. तर बाकी एंट्री वगैरे केली आहे, दाखवतो तुम्हाला वेगवेगळे ठिकाणचे आलेले इकडे प्रोजेक्ट घेऊन लोक, त्यांचे प्रोजेक्ट्स. आणि बघा तुम्हाला कसे वाटतं कमेंटमध्ये सांगा मला. मायक्रो इन्स्ट्रुमेंट को अँड चला तुम्हाला वन शॉट टूर देतो सगळ्या याचा. One shot go sharp ना.
ए मास्क किती दिले? मास्क किती दिले?
अरे अरे, वहाँ से में खाएंगे.
तर फायनली आपण ड्रोन सेक्शन कंप्लीट केला आहे. आता आपण जाऊ फायर एक्झिबिशन सेंटरकडे आणि जस्ट इथून ते स्टार्ट होतंय. Water boat,
emergency.
Emergency kit, हे सगळे इमर्जन्सी किट्स आहे. बाकी हे इकडे हे काय रे वो सेफ्टी अँड रेस्क्यू. मला ड्रोन एक्झिबिशनपेक्षा हे जास्त इंटरेस्टेड वाटतंय. तुम्हाला बघा काय आवडलं ते कमेंटमध्ये मला सांगा. आपण बाकी अजून खूप मोठं आहे एक्झिबिशन सेंटर, सगळं आपण एक्सप्लोअर करू. सगळ्या मोटर्स आहेत, बाकी पाईपलाईन. याचं काय काम आहे आपल्याला काही माहीत नाही, बट तुम्हाला दाखवतोय हा. बाकी एकदम भारी भारी असे इक्विपमेंट्स आहेत. Fire frame, <laughs> Johnny आपल्या.
Like not very fancy.
बादशाह पिक्चरमध्ये का रे हा कोट? <laughs> बादशाह पिक्चरमध्ये तुम्ही पाहिलं असेल, तो बॉम्ब डिफ्यूज करायसाठी वापरला जातो तो कोट.
बादशाह.
बाकी मोठं एक्झिबिशन सेंटर आपल्याला फायरवाल्यांचं वाटतंय सगळ्यात मोठं तरी.
Downtime and disruption aren't an option. Business
फायरवाल्यांकडे पण ड्रोन एक्सपो आहे रे, फायरवाल्यांकडे पण ड्रोन आहे. बाकी इकडे कॅफेटेरिया पण आहे. तर बाकी इथे मोठमोठे इन्व्हेस्टर्स पण आलेत, जेणेकरून त्यांना प्रोडक्ट्स, त्या कंपनीला पण फंड भेटेल आणि प्रोडक्ट्स त्यांना जर म्हणजे युजफुल वाटले तर ते त्यात इन्व्हेस्ट करून कंपनीला अजून ग्रो करतील. तर हा, बाकी यांचा तर फोटोशूट आज संपणारच नाही आहे. इकडे जाय, तिकडे जाय, फोटोशूट कर. जेवढे पण असे कम्युनिकेट करताय वेगवेगळ्या ठिकाणी बसून वगैरे लोक, तर ते मोस्टली इन्व्हेस्टर वगैरे आहेत आणि कंपनी वगैरे मॅनेज करणारे मॅनेजरसोबत ते कम्युनिकेट करून त्यांचं काय डील वगैरे ते फिक्स करून इन्व्हेस्ट करताय, जेणे की फंड रेझिंग पण होईल कंपनीसाठी. बाकी असंच. चला, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. तर मित्रांनो, एक्सप्लोअर करण्यासाठी आपण एवढंच होतं. काही माहिती वगैरे घेतो नंतर, जर तुम्हाला दाखवता आलं तर ते दाखवतो. बाकी आता जाऊ कुठेतरी जेवण वगैरे करू. तर चला, जस्ट आता आपण आलोय बाहेर आणि I think आपण लवकरात लवकर आता जाऊ आपल्या रूमवर. बाकी आपण केलं एक्सप्लोअर सगळं, तर ठीक आहे, जाऊ आता आपण आपल्या रूमकडे, पहिले जेवण वगैरे करू. बॉम्बे एक्झिबिशन सेंटर सगळे इकडेच होत असतात एक्झिबिशन्स वगैरे जे पण असतं ते. आपल्याला मीटिंग अटेंड करायची, त्यामुळे आपण लवकरात लवकर जाऊ आणि मीटिंग अटेंड करू. बाकी असं काही इकडे माहोल आहे. चला, जातो पहिले आता रूमवर, भेटतो तुम्हाला, बाय. तर मित्रांनो, जस्ट आपण व्हिडिओ क्वालिटी बघू शकतो. तर मित्रांनो, जस्ट आपण एक्झिबिशन सेंटरमधून बाहेर निघालो आणि क्वालिटी आता अपग्रेड झाली असेल, तुम्ही पाहू शकता, कारण माझा फोन झाला आहे स्विच ऑफ. तर मी आता जस्ट चालू केली व्लॉगिंग माझ्या मित्राच्या फोनमध्ये. बाकी आज आपण जात आहोत त्यांच्या हॉस्टेलला आणि हॉस्टेलला जाण्यासाठी मेट्रोने जावं लागेल, त्यामुळे आज आपला पहिला एक्सपिरियन्स राहील मेट्रोचा. तर ठीक आहे, दाखवतो तुम्हाला काय काय आणि मेट्रोचं कसं असतं, काय असतं.
काढले का तिकीट? एकट्याला जमतो बरं तिकीट काढणं, बाकीच्यांना काहीच जमत नाही.
त्यांना मी शिकवलंय सगळ्यांना. कुठे गेला तो राजाचा गाबड कुठे?
<laughs> चला चला, बाकी आहे इकडे मेट्रो स्टेशन. जस्ट आता जाऊ वर, मग भेटतो तुम्हाला मेट्रोमध्ये गेल्यावर. तर जस्ट आता चढतोय वर Goregaon पूर्व, Goregaon मध्ये आता आम्ही. तर दाखवतो तुम्हाला आज मेट्रो स्टेशन Goregaon चं फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स कसा आहे काय आहे मेट्रो स्टेशन. तर जस्ट आता एंट्री वगैरे केली इकडे स्कॅनर वगैरे करून. चला फायनली सगळेजण आलेत आता. कुठे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स, जाऊ आपण मेट्रोमध्ये. किधर? ऊपर. चला या. वा वा वा. चला फायनली लिफ्टमध्ये.
बटन दाबलं का वरती जायचं?
<laughs>
अरे बटन दाबा.
काय बटन? प्लॅटफॉर्म लेवल. वा, बटन दाबलं नाही. <laughs> चला वर चाललो आता. काय दाबलं रे?
चला चला ओढ त्याचे.
वा, कुठे जायचं इकडे का? चला आता मेट्रो आल्यावर भेटतो तुम्हाला आणि दाखवतो तुम्हाला मेट्रो कशी आहे मधून. केव्हा फिरतोय आता, बसलो थोडा आराम करतो. चला केलं आता फायनली एंटर.
हाँ बोलो.
अच्छा, आपण बसू इकडे.
मैंने तो एक ही पास मिला है.
भेटतो तुम्हाला हॉस्टेलला गेल्यावर.
बस बस, अरे एक एकदम छान फोटो निघाली बाबा, बस.
भुका लागल्या म्हणून हॉस्टेलला जायच्या आधी फ्रुट्स वगैरे खायला. आपला असं पण डेली इंटेक कंप्लीट झाला नव्हता आज, तर त्याच्यामुळे आपण आलो फ्रुट्स वगैरे खाऊ आणि मग जाऊ हॉस्टेलला आणि मीटिंग वगैरे अटेंड करायची. तर बघू आपण. 2 मिनिटं आधी मारामाऱ्या करत होते हा हा आणि हा.
अरे भैया, thank you. Specially implemented. हा नाही होत म्हणे. <laughs> हा का रे, नाही होत म्हणे. हे बघ, चला खातो आणि नंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, जस्ट फळ वगैरे खाल्ले आपण. बाकी कांदिवली असं दिसतं काही. चला हॉस्टेलला गेल्यावर भेटतो. बाकी तिकडे पण आपले मित्र वगैरे आहेत बाकीचे, त्यांना पण दाखवतो तुम्हाला.
बागीत होती का?
लहान पोरगा
7 कोटी महिन्याला,
हा बरोबर.
त्याची तर रिअल लाईफ मध्ये
3 कोटी नाही, 3 कोटी महिन्याला तिला पोटगी.
हॉस्टेलचा ब्लॉगर
<laughs> हा का?
Hi guys.
वैभव महाजन शिंदे.
तर मित्रांनो, जस्ट जेवण वगैरे झालंय. तर आता आपण जाऊ हॉस्टेल एक्सप्लोअर करू मध्ये. बाकी याचा रूम तर एकदम भंगार असेल, मी तर सांगतो 100%.
हे यार,
सगळ्यात चांगला मग
कोण कोण राहतात तुम्ही?
तर चला जाऊ
नाही पाणी काढतो
बल्किंग दाखव ना आपली बल्किंग.
हॉस्टेलमध्ये जाऊ. हा हा, बल्किंग चालू आहे, इडली वगैरे सांबार खाऊन.
किती? आठ इडल्या घेतल्या.
<laughs>
चपाती देखो कितना लेते हैं, 4-5 चपाती है.
नहीं, 10 ली थी, 4 बची है अभी.
और ये तो अभी और लेगा ये.
हाँ,
हे जा 10 इडल्या.
जाओ और ला.
पुरुषला किती बी खाईन ना तर बल्किंग होणार नाही.
सकाळी असा असा जाईन तो, असा असा
इग्नोर दिस. <laughs> चला भेटतो आता
हात कभी रुक नहीं सकता.
असा असा रे.
हॉस्टेलमध्ये गेल्यावर.
दे ना तुला एवढं कशाला फुगलंय?
ते काढल्यावर कळेल मला काय ते म्हणजे.
हे अरे बीडचे रे.
हा गप्प, तू नांदेड प्रगती करायला असतं बघ उडून काय की
बघलाय का ड्रोन? ड्रोन बघलाय का?
<laughs>
मला फोन लावला बस आहे बाबा. काय यांना जेल म्हणून कार्यक्रम
देते आता.
नांदेडचे शूटर
बाकी कटिंग एक नंबर केली भाई पृथ्वीने, एकच नंबर आहे.
काय राव.
कूल हा कूल.
कूल,
कटोरा ठेवला आणि गेली मशीन फिरवून दूर.
एकदम दूर उडवलं डायरेक्ट कटिंग वर, एक नंबर डायरेक्ट कटिंग अशी केली भाऊ. चार पोरी पाहिल्यानंतर म्हणे ए, छपरी छपरी छपरी. <laughs>
खरंच चाललेला आहे का?
तर मित्रांनो, आता आपण आहे बॉईज हॉस्टेलला मित्रांकडे. तर रूमवर जायचा विषय होता, पण तर पृथ्वी म्हणतो आजच्या दिवस काही जाऊ नको रूमवर, इकडेच थांब. तर आज आपण थांबतोय, सकाळी आपण आपल्या रूमला जाऊ. तर चला आता आपण जाऊ खाली, काय क्रिकेट वगैरे असतील, मुलं वगैरे खेळत असतील ते तुम्हाला दाखवतो. बाकी हा एकच पोऱ्या असा आहे की तो खूप वायबारपणा करतो पुऱ्या बॉईज हॉस्टेलमध्ये.
ए यार, मी लई शांत आहे.
<laughs> बिचारा पोऱ्या झोपेले आणि त्या पोऱ्याचं नाव घेतोय तो. तर चला आपण जाऊ खाली, क्रिकेट वगैरे खेळत असतील.
त्याला दे ती कधी.
बाकी पोरं बाहेरच आहे, पण पाऊस चालून गेला यार,
ब्लॉगची इज्जत घाल.
काही टेन्शन नाही.
पावसाला आता नव्हता. ये इकडं,
पाऊस कस काय चालू झाला काय माहित आज.
ये इकडं. ते बॅटिंग
कोणाला? तुझं असं आहे. मला वाटलं तुझंच रे.
नाही आले उठ.
खूप
मी आलो.
शिवरे आगलं होतं म्हणाले.
हॉस्टेलचा आहे.
असला तुला बघा भेटा एक 20 रुपयाला एक कप विचार कर.
खेळला दोन बॉलाला आउट होऊन गेला.
वे बॉल तिकडे गेलाय.
चला.
चलो चलो, पाऊस चालू आहे, मस्त पाऊस मध्ये जातो, चहा वगैरे पितो हॉस्टेलमध्ये जाऊन. पोरांचं हॉस्टेल इकडे.
तर मित्रांनो, तुमच्या ब्लॉगरला आज माझ्याकडून चहा,
<laughs> चहा
स्पेशल चहा.
चहा झालेली नाही, इथे येऊन रिकामं बसून ठेवी ना. इथे अजून काहीच ठिकाणी ठाव ठिकाणा नाही आणि इथे घेऊन आला चहा प्यायला चाला नाही.
अरे त्याला सांगलो स्पेशल चहा बनव. आपले ब्लॉगर लोक ते येत आहे.
नुसता वायबार आहे डायरेक्ट, नुसता वायबार. जस्ट आता घेतली आहे चहा वगैरे, सुडके तात्या चहा पिताना बघतो कशी काय कशी टेस्ट
मी काय म्हणतो ना, कधी करायचं दुसरा ब्लॉग माणसं?
झाली. चहा वगैरे पिली. भाई आला, भाई सायला आला, आला कॉलेजमधून.
दिला ना.
बाय कॉलेज गेला, कॉलेज वाय
काय केलं का?
सोनवणे दिला. अरे तो
गण्याच झालं का?
कॉलेज कुमार.
शहापूरलाच राहतो. सोनवणे शहापूरला राहतो.
हां का?
तो कुठला राहतो? अरे आमच्याकडेच राहतो ना.
हां, गण्याच केलं झालं का ते?
तुम्हाला काहीच नाही म्हणला. गण्याला कालच झालं ना.
बाकी
गण्याने सांगितलं तेव्हा मी गेलो आज.
हां,
बाकी काढा ना ते कानातले काढा.
2 ते 5 होतं का?
कॉलेज भाई एवढा टाइम कस काय लागला पण?
काय केदार येतच नाही.
उशीर हा केदार आलता का नाही? सोनवणेच करते का?
सोनवणेकडे.
काय रे
कसली काय
पॅन खराब केला वहिनी.
आता काय शेट
राबा झाला झालं.
टेक्नॉलॉजी.
आधीच नाही सांगत होतो त्यांना खेळू नका रे, खेळू नका रे, काय जाता खाली रिकामं टाइमपास करत केले खाली आले लगेच वर. पाय तो चप्पल कशी काढतोय बघ, पाय ती चप्पल. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर Like करा, Share करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. I hope you guys enjoy this video. See you till the next time. Bye.